नमस्कार, मी महेश जाधव, Plantcare आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपल्याकडं गंगापूरमधील शेतकरी रोपं नेण्यासाठी आलेले आहेत आणि जवळपास आपण किती रोपं आज इथून नेत आहोत?
100.
100 रोपं टोटल. त्यांच्याकडं एक 8 एकरांची बाग आहे.
इंद्रजित सुधाकर राव या सरांच्या गंगापूर फार्म हाऊसवरती आम्ही रोपं नेणार आहोत आणि याच्या आधी पण नेलेले आहेत.
बरोबर.
आणि लागवड लावल्यानंतर खूप चांगला साथ म्हणजे प्रतिसाद मिळाला, त्यामुळे आम्ही परत त्यांच्याकडनं हे रोपं खरेदी करतोय.
बरोबर. बरोबर. विशेष म्हणजे साहेबांच्या प्लॉटमध्ये आपली ट्रीटमेंटसुद्धा चालू आहे आणि त्या ट्रीटमेंट साहेबांना कशी वाटली ते पण आपण जाणून घेऊ एकदा.
ट्रीटमेंट पण खूप चांगली, औषधे पण योग्य ते देतात ते आम्हाला आणि झाडं खूप फळं वगैरे खूप छान लागत आहे त्यांच्या ट्रीटमेंटमधनं.
बरोबर. ट्रीटमेंट चालू करण्या अगोदर झाडांची कंडिशन कशी होती तिथं?
कंडिशन म्हणजे झाडं खूप असे सुकत चालले होते, फळं खराब होत चालले होते आणि सरांची ट्रीटमेंट चालू झाल्यापासून फळं पण चांगले येत आहे आणि झाडं पण चांगले राहत आहे.
बरोबर. आणि झाडांची जी मर होत चालली होती आपली, ती पण थांबलेली आता.
हो, थांबलेले 100%.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, ज्यांना कुणाला रोपं हवी असतील तर त्यांनी या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता. खात्रीशीर आणि न्यू शेलार या व्हरायटीची रोपं तुम्हाला मिळतील. धन्यवाद.
Thank you.